फुलं अर्पण करताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला गुलाब हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्हाला गुलाब हा व्हायचा आहे, कारण माता लक्ष्मीला गुलाब खूप आवडतो, त्यामुळे आपल्याला गुलाब हे अर्पण करायचं आहे. गुलाबाने तुम्हाला ही जी पूर्ण पूजा आहे ही सजवायची आहे, जेवढी तुम्हाला इथे गुलाब वाहता येईल, कारण माता लक्ष्मीला गुलाब खूप आवडतो. आता हा गुलाब वाहताना तुम्हाला त्याला गुलाब अत्तर सुद्धा तुम्ही लावू शकता. आता इथे आपण विष्णूंची सेवा केलेली आहे, त्यामुळे विष्णूंना सुद्धा आपल्याला गुलाब अर्पण करायचा आहे आणि त्याचबरोबर एक पिवळं फूल, कारण विष्णू भगवानांना पिवळा रंग आवडतो, त्यामुळे पिवळं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ही सगळी आपली जी पूजा आहे ही सुंदर पूजा आपली झालेली आहे. आता ह्यानंतर बघा आपण देवीला गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे, आपण देवीला गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे. त्याचनंतर सुंदर असं देवीला गजरा वेणी तुम्ही वाहून घेऊ शकता. आता त्याबरोबर इथे जी सेवा जी आहे बघा, इथे जी सेवा आहे.